नमस्कार सर्वांना. आज आपण आलो आहोत शिंगवे गावात. हे आहे प्राथमिक माध्यमिक विद्यालय शिंगवे आणि येथे आज मतदान प्रक्रिया पार पडताना दिसत आहे. बाल दिनानिमित्त आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत आपण बाल सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी व कार्यकारिणी यांच्यामार्फत एक दिवसाचं कामकाज हे या बालसरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी यांच्या कडून आपण एक दिवसाचं कामकाज करून घेणार आहोत आणि त्यासाठी आपण ही मतदान प्रक्रिया आयोजित केलेली आहे. बालदिनाच्या आदल्या दिवशी जर आपल्याला सरपंच व्हायचं असेल तर थेट जनतेतून निवडून यावं लागतं आणि त्यासाठी ही मतदान प्रक्रिया घ्यावी लागेल असं आपण या विद्यार्थ्यांना सांगितलं आणि शिक्षकांनी देखील त्याला प्रतिसाद दिला आणि आदल्या दिवशी सरपंच निवडीसाठी व ग्रामपंचायत सदस्य यांच्या निवडीसाठी ही मतदान प्रक्रिया इथे राबविताना आपण बघत आहोत. सर्व शिक्षकवृंद, मुख्याध्यापक यांच्या देखरेखीखाली ही मतदान प्रक्रिया पार पडत आहे आणि विद्यार्थ्यांची ओळख पटवून मगच त्यांना मतदान केंद्रात प्रवेश दिला जात आहे. मतदान झाल्यानंतर त्यांच्या बोटावरती शाई लावण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना या मतदान प्रक्रियेद्वारे लोकशाहीमध्ये मतदानाची प्रक्रिया कशी चालते, त्यानंतर सरपंच निवड कशी होते, ग्रामपंचायत सदस्यांची निवड कशी होते हे प्रात्यक्षिक यामधून करायला मिळत आहे आणि अतिशय छान पद्धतीने ही मतदान प्रक्रिया शांततेत शिस्तबद्ध पद्धतीने गुप्त मतदान येथे हो घेण्यात येत आहे आणि मतदान झालेलं आहे. मतमोजणीची प्रक्रिया देखील सुरू आहे. सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्या उपस्थितीत मतमोजणीची प्रक्रिया इथे सुरू आहे. आपण बघू शकता व्हिडिओमध्ये एक मताला सुद्धा किती इथे महत्त्व असतं. आराध्या जगदीश पवार हिची सरपंच म्हणून निवड येथे झालेली आहे आणि एक मत तिला जास्त पडलेलं आहे. तर बघा, एक मतावरून देखील सरपंचपद आपलं जातं आणि एक मतावरून देखील सरपंच म्हणून आपल्याला निवडता येतं. हे विद्यार्थ्यांना यामधून कळालेलं आहे की एक मतसुद्धा किती महत्त्वाचं आहे लोकशाहीमध्ये, की जे सत्ता परिवर्तन घडवू शकतं. सर्व नवनियुक्त कार्यकारिणी, सरपंच यांची इथे निवड झालेली आहे आणि जे नवीन सरपंच निवड झालेले आहे, ग्रामपंचायत सदस्य म्हणून ज्यांची निवड झालेली आहे त्यांना ग्रामपंचायत कामकाजाबाबत थोडक्यात माहिती इथे देण्यात आली. जसं नवनियुक्त सरपंच सदस्य यांचे प्रशिक्षण घेण्यात येते, त्यांना ग्रामपंचायत कामकाजाबाबत प्रशिक्षण देण्यात येते, तसंच इथे हे जे नवनियुक्त कार्यकारिणी आहे, हे जे बाल सरपंच आणि बाल ग्रामपंचायत अधिकारी आहेत, तर त्यांना देखील इथे शिक्षकांकडून प्रशिक्षण देण्यात आले आणि जे विजयी उमेदवार आहेत त्यांच्याकडून आनंदोत्सव येथे साजरा झाला. आणि आपण बघू शकता मतदान मतमोजणी झाल्यानंतर जे विजयी उमेदवार असतात ते आपला आनंदोत्सव साजरा करतात आणि तसंच इथे सरपंच पदाचं नाव जाहीर केल्यानंतर जे विजयी आहेत तर त्यांनी आपला आनंदोत्सव साजरा केला. अतिशय छान आणि हास्यविनोद इथे झाले या मतदान प्रक्रियेमध्ये. विद्यार्थ्यांना अतिशय जवळून ही मतदान प्रक्रिया कशी चालते हे बघायला मिळालं आणि निश्चितच लोकशाहीची मूल्य जे असतात बीजं इथे रोवली गेली या मतदान प्रक्रियेतून. बालदिनानिमित्त विद्यार्थ्यांना लोकशाहीमध्ये निवडणूक प्रक्रिया कशी चालते, सरपंच निवड कशी होते, ग्रामपंचायत सदस्यांची निवड कशी होते, त्यासाठी कोणती पात्रता लागते हे या मतदान प्रक्रियेतून शिक्षकांनी त्यांना समजावून सांगितलेलं आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता संपूर्ण शिक्षक वृंद येथे उपस्थित आहे. मतदान कक्ष इथे तयार केलेला आहे. ज्या पद्धतीने आपली लोकसभेची, विधानसभेची आणि त्यानंतर जिल्हा परिषद यांची निवडणूक चालते, अगदी त्याच पद्धतीने ही निवडणूक येथे घेण्यात आली. सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदविला आणि हे काही पराभूत उमेदवार इथे आपल्याला दिसत आहेत, ज्यांच्या चेहऱ्यावर थोडीशी नाराजी आहे. एक एक मतासाठी ही अतिशय चुरशीची लढत इथे झालेली आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी या निवडणूक प्रक्रियेचे संपूर्ण नियोजन केले आणि संपूर्ण मतदान प्रक्रिया त्यांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने व्यवस्थित विद्यार्थ्यांकडून करून घेतली. विद्यार्थ्यांना आवश्यक त्या सूचना देण्यात आला आल्या आणि दुसऱ्या दिवशी बालदिन असल्यामुळे बालदिनासाठी ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच, उपसरपंच, त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य यांनी काय काय जबाबदारी पार पाडायची आहे याची प्राथमिक माहिती विद्यार्थ्यांना इथे देण्यात आली. सरपंच यांचे अधिकार कर्तव्य, त्यानंतर उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचे अधिकार कर्तव्य यांची प्राथमिक माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली आणि प्रत्यक्ष कामकाज कसे करायचे याबाबत उद्या ते अनुभव घेणारच आहेत. तर बालपणातच विद्यार्थ्यांना प्रशासन, त्यानंतर लोकप्रतिनिधी यांची काय अधिकार कर्तव्य असतात याची जर माहिती झाली तर मोठेपणी ते निश्चितच सुजाण नागरिक बनू शकतील आणि आपल्या देशाचं भवितव्य घडवू शकतील. हे निश्चित या छोट्याशा उपक्रमातून सिद्ध होत आहे. त्यानंतर आपण बघू शकता ही संपूर्ण कार्यकारिणी आहे आणि त्यांना आनंद झालेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन केलेलं आहे आणि ही कार्यकारिणी आता एक दिवसासाठी गावाचा कारभार बघण्यासाठी सज्ज झालेली आहे. त्यांचं सर्वांनी अभिनंदन केलेलं आहे आणि उद्या ते ग्रामपंचायत कार्यालयात येण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आता आपण बघू शकता ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सर्व शिक्षकवृंद त्यांना अतिशय आदराने घेऊन आलेले आहे. हे जे आहे छोटे बालमित्र सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचं ग्रामपंचायत कार्यालयात आगमन झालेलं आहे. बालदिनानिमित्त त्यांना एक दिवस ग्रामपंचायतीचे कामकाज चालवायचे आहे. सर्व कार्यकारिणी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये हजर झालेली आहे आणि त्यांचं ग्रामपंचायत कार्यालयात स्वागत करण्यात आलं. आज बालदिन असल्यामुळे reading clubचं देखील येथे उद्घाटन या बालमित्रांच्या हस्ते करण्यात आलं. वेगवेगळ्या अतिशय छान पुस्तकं इथे युवा सामाजिक युवा संघर्ष सामाजिक समितीच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयातील या reading clubसाठी काही पुस्तके देण्यात आली. माजी सैनिक श्री नवनाथ भाऊ गुंड यांच्या या समितीतर्फे ही पुस्तके ग्रामपंचायतीच्या reading clubसाठी देण्यात आली आणि त्याचा शुभारंभ या बालमित्रांच्या हस्ते करण्यात आला. अतिशय छान आणि प्रेरणादायी अशी पुस्तकं इथे आहे. इकिगाई, श्यामची आई, रतन टाटा यांचे देखील पुस्तक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची पुस्तकं आहेत. त्यानंतर डॉक्टर अब्दुल कलाम यांची पुस्तकं आहेत. अतिशय प्रेरणादायी अशी पुस्तकं या reading clubसाठी मिळालेली आहेत. सर्व मान्यवरांच्या हस्ते आणि बालमित्रांच्या हस्ते या reading clubचं उद्घाटन करण्यात आलं. सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसत आहे. यानंतर या सर्व कार्यकारिणीने आपली सभा घेतली आणि यांची ही बैठक आपण बघू शकता. सरपंच, बाल उपसरपंच, बाल ग्रामपंचायत अधिकारी आणि हे सर्व सदस्य समोर बसलेले आहेत आणि त्यांची सभा इथे सुरू आहे. आणि गावातील प्रश्नांविषयी, शिक्षणाविषयी, गावातील स्वच्छतेविषयी प्रश्न ते मांडत आहेत आणि सरपंच, उपसरपंच त्यांच्या प्रश्नांना उत्तरे देत आहेत. ग्रामपंचायत सचिव देखील त्यांना इथे मार्गदर्शन करत आहेत. अशा पद्धतीने ही बालसभा देखील इथे होत आहे आणि अतिशय महत्त्वपूर्ण अशी चर्चा त्यांची इथे चालू आहे. आपण बघू शकता. खरंच विद्यार्थ्यांमध्ये खूप अशी नाविन्यपूर्ण अशी एक चैतन्यपूर्ण अशी एक ऊर्जा असते आणि ती इथे बघायला मिळत आहे. त्यानंतर हे सर्व जे बालसरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी आहे ते दालनामध्ये आलेले आहे. ग्रामपंचायत अधिकारी आणि सरपंच यांच्या आणि तिथे ते प्रत्यक्ष कामकाज कशा पद्धतीने चालतं याची माहिती घेत आहेत. सरपंच यांची काय कामे असतात, ग्रामपंचायत अधिकारी यांची काय कामे असतात हे त्यांनी प्रत्यक्ष जाणून घेतलं. त्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. यानंतर ग्रामपंचायत अधिकारी यांनी त्यांना प्रत्यक्ष मार्गदर्शन केलं, त्यांचं अभिनंदन देखील केलं. अतिशय छान पद्धतीने या विद्यार्थ्यांनी हा बालदिन साजरा केला आणि ग्रामपंचायत कामकाजामध्ये त्यांनी प्रत्यक्ष सहभाग नोंदवला, याबद्दल विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यात आलं. तसेच त्यांना ही प्रेरणादायी जी पुस्तकं आहेत तर ती वाच वाचल्यामुळे आपल्या आयुष्यात न निश्चितच एक सकारात्मक परिणाम होऊ शकतो असं त्यांना सांगितलं. आणि पुस्तकांना आपला मित्र बनवा, पुस्तकं ही आपली कधी साथ सोडत नाहीत आणि पुस्तकांमुळेच आपण चांगल्या मार्गावरती जाऊ शकतो असं त्यांना सांगितलं की मोबाईलचं आणि टी व्हीचं व्यसन आपण बंद करायचं आहे आणि पुस्तकांचं आपल्याला वेड लावायचं आहे. त्यासाठीच आज या बालदिनानिमित्त आपण छोटंसं reading clubचं उद्घाटन देखील या विद्यार्थ्यांच्या हस्ते केलं आणि त्यांना वाचनाची गोडी निर्माण व्हावी यासाठी त्यांना प्रेरणा दिली. आणि भविष्यात जर तुम्हाला अधिकारी बनायचं असेल तर निश्चितच तुम्हाला स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करावा लागेल आणि त्यासाठी पुस्तकांशी मैत्री करावी लागेल असे सांगितले आणि त्यांच्या प्रतिक्रिया देखील जाणून.
माझे नाव आहे सृष्टी भाऊसाहेब उजाटे. मी ग्रामीण अधिकारी आहे. काल काल मतदान केलं तर मला मतदान कसं करायचं हे बघायला भेटलं. मतदान अठरा वर्ष झाल्यानंतर मतदान करता हे मला बघायला भेटलं. आणि आज बाल दिवस आहे म्हणून सरपंच, उपसरपंच आणि मी ग्रामसेविका इथं इथं आलेली आहे. तर आम्ही नाही का सर्वात पहिले आलो, पण आम्हाला मधून खूप थरथर होत होतं, हे प्रश्न कसे विचारायचे कसे, पण त्यांनी आम्हाला खूप सोपे प्रश्न विचारले, हे असं करायचं. मग ते सरपंच आराध्या प पवार यांनी सांगितलं आणि श्रावणी मारबट यांनी सांगितलं. मग मग आम्ही नाही का या प्रश्नांचं उत्तर दिलं. धन्यवाद.
पुढं काय व्हायचं?
पुढं मला नाही का हीच पदवी घ्यायची अधिकारीची, मी हीच पदवी घ्यायला.
त्यासाठी काय करावं लागेल?
त्यासाठी मला खूप अभ्यास करावे लागणार आहे, हे मला आत्ताशी कळाले इथे येऊन.
मला इथं आल्यानंतर खूप भीती वाटत होती. असं वाटत होतं की म्हणजे काय प्रश्न विचारतील ते सदस्य, पण आम्ही त्याचे उत्तरे दिली आणि प्रश्न पण सोपे होते. मी मी पहिल्यांदा सरपंचाच्या खुर्चीवरती बसली आहे, त्याचा मला खूप आनंद होतो.
उपसरपंच.
मला खूप आनंद होतो आहे की मी उपसरपंचाच्या पहिल्यांदा म्हणजे खुर्चीवर बसली आहे आणि मला तिकडून शाळेतून येताना असं वाटत होतं की माझ्या म्हणजे तिथं जाऊन काय प्रश्न विचारतील. मी खूप मुलींना सांगितलं काय प्रश्न विचारतील, त्यामुळे मला पण भीती वाटते आणि इथे येऊन कळालं की असे असे प्रश्न आहे. हे खूप सोपे प्रश्न होते आणि ते आम्हाला माहीत होतं, कारण की आम्ही इथून मागं ते म्हणजे किती वर्षानंतर असं हे होतं, म्हणजे पुढचं शिक्षण हे करता येतं. ते अठरा वर्षानंतर काल काल सरांनी आमचे पेपर घेतले, त्या पेपरात पण तेच आलेले होते प्रश्न. याच्यामुळे आम्हाला खूप म्हणजे हे झालं की त्याच्यातलेच प्रश्न विचारतील सर आणि इथे येऊन तेच प्रश्न होते. धन्यवाद.
कळालं की ग्रामपंचायतीची कामं कशी असतात व प्रश्न सभा, ती सभा वेळोवेळी घेतली जाते आपल्या गा ग्रामपंचायतीमध्ये व सरपंच, उपसरपंच सर्वजण आलेले असतात सभेसाठी.
आज आम काल आमच्या स शि शाळेत शिक्षकांनी आमचा पेपर घेतला होता. पेपरामध्ये आम्हाला तसं दाखवलेले होतं की सरपंच पदासाठी किती वर्षानंतर म्हणजे किती वर्षानंतर केले जातं मतदानासाठी उभं राहण्यासाठी किती वर्षानंतर राहावं लागतं. परत मग नंतर आम्हाला मतदानासाठी आ आठ किती वर्षाचे पूर्ण करावं लागतं मतदान हे समजलं आम्हाला. व गाव म्हणजे आपल्या प ग्रामपंचायतीचे सरपंच वगैरे हे सर्व प्रश्नांची उत्तरं देता व सदस्य त्यांना गावाची समस्या सांगतात. मग त्या समस्येचं विच उत्तर म्हणजे समस्या का काय आहे हे सर्व उत्तर सांगण्यासाठी स स ग्र सरपंच, उपसरपंच असे असतात. आणि आम्ही जेव्हा इकडे येत होतो आम्हाला वाटलं होतं खूप अवघड असणार आहे आणि नंतर इथं जेव्हा आलो तेव्हा आम्हाला सुचतही नव्हतं की काय प्रश्न विचारायचे, काय प्रश्न सांगायचे हे ते. आम्ही खूप घाबरले. नंतर मग कळालं की खूप सोपं असतं, पण मग एव सोपं पण एवढं नसतं पण बस एवढंच. धन्यवाद.